मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या हत्येची सुपारी दिल्याच्या बातमीनं महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. आता ती कोणी दिली याचा खुलासा जरांगेंनी केलाय. माजी मंत्री धनंजय मुंडेंवर त्यांनी हा गंभीर आरोप केला. त्याला धनंजय मुंडेंनी सुद्धा उत्तर देत दोघांचीही नार्को टेस्ट करा आणि प्रकरणाची सीबीआय चौकशी करा असं खुलं आव्हान दिलं. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांनी अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय.
धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं.
तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा.
तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं. गोळ्या देणं, गाड्या देणं.
सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. मनोज जरांगे पाटलांनी माजी मंत्री धनंजय मुंडेंवर खळबळजनक आरोप केला. धनंजय मुंडेंनी मला मारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली असा गंभीर आरोप जरांगेंनी केला. बीडमधून अमोल खुणे आणि दादा गरुड या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता जरांगेंनी या प्रकरणात धक्कादायक आरोप केलेत. मुंडेंनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
आता अटक आहेत, हे कुठं भेटले त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आम्ही तुमच्यावर भाषण करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार आहे. प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आल्याला ह्यो म्हणला आता शोधावं लागन. तेवढ्यात त्यो म्हणला माझ्याजवळ हायलंय मोठं, मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर 2 कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि 50 लाख एक्स्ट्रा म्हणजे असं 2.5 कोटी त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी 5 ते 6 करोड रुपये नाशिलेले आहेत असे.
एकीकडं आपण सर्व समाजाला 18 पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही, म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा, यासाठी ही धडपड आहे.
जरांगेंच्या सनसनाटी आरोपानंतर धनंजय मुंडे आक्रमक झाले. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचं आवाहन मुंडेंनी केलंय.
मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत.
माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी मनोज जरांगेंना धमकी आहे, मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे.
हा कट रचण्यासाठी आरोपींची धनंजय मुंडेंच्या सोबत बैठक झाल्याचा आरोप जरांगेंनी केला. त्यालाही धनंजय मुंडेंनी उत्तर दिलंय.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं. परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊस, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेने सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी 10-20 मिनिटाचा वेळ दिला आधी. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी.
आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो, अनेक सहकारी आहेत, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल, बाजूला जाऊन बोलला असेल आणि भेटल्याने बाजूला बोलल्यानी मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून, ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना.
जरांगेंविरोधात कट रचणाऱ्या आरोपी दादा गरडचा कबुली देतानाचा व्हिडिओ समोर आलाय.
महादेव मुंडेची ह्या माझ्याच थ्रू आले ते फोन करून, म्हणून माझ्या जात येते मला तिथले परत ते बंजाऱ्याचे लोक पण सांगत होते, त्याच्यामुळे धरलाय जास्त मला सांगितलं.
ते नाही सांगितलं त्यांनी, पण ते दात धरलेला ना त्यांनी. मला म्हणला मी त्याला राईट टाइम आल्यावर डुक्कर जसे धरून येत तसं नेतो म्हणले मी त्याला, असं म्हणलं ते.
मला तिथल्या लोकांनी सांगितलं, त्यांच्या लोकांनी सांगितलं.
त्याला बरेच दिवस झाले ना आता नाही अशात समजा ते त्यांचाच विषय काढतो.
त्या दोन
म्हणजे त्यांनी शेवटची भूमिका वापरली म्हणून मी इथपर्यंत आलो.
आपली आणि जरांगेंची ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करा असं आव्हान मुंडेंनी केलं. हे आव्हान जरांगेंनी स्वीकारलंय.
माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा. माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडलेत त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय.
ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट अर्थ तो आधी मी करतो.
गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडेंमध्ये जुंपली आहे. ओबीसी मेळाव्यातून धनंजय मुंडेंनी जरांगेंवर टीका केली होती, त्यावर जरांगेंनी पलटवार केलाय. यातच आता जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे या वादाचा नवा अंक सुरू झालाय. या प्रकरणाच्या चौकशीतून नेमकं सत्य समोर येणार आहे. Bureau report, news18 Lokmat. Dhananjay मुंडेंनी आरोप फेटाळल्याच्या नंतर जरांगेंनी तातडीने पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी एक ऑडिओ क्लिप ऐकवली. त्यात धनंजय मुंडे आणि आरोपींमधलं संभाषण असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. ते संभाषण दोन त्या आरोपींमधला आहे, ज्यांना अटक केली आहे असं कळतंय.
हॅलो.
साहेब आले परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती आहे, योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली कधी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार, रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.